छोलेचा मसाला काढते मी आता. त्यासाठी कांदे घेतलेले 2-3 आणि ते कापून घेतलेले. टोमॅटोची पेस्ट करायची आपल्याला वेगळी. आता पॅन ठेवलेला आहे, त्यात थोडंसं पाणी टाकलेलं आहे मी. ते गरम झाल्यानंतर कांदे टाकलेले आणि काश्मीरी मिर्च टाकलेली आहे मी आणि खडे मसाले आणि त्याला थोडंसं आपल्याला वाफू द्यायचं आहे. त्याच्यावर आता झाकण ठेवणार आहे मी आणि नंतर मिक्सरमधून काढायचं आहे आपल्याला ते. काश्मीरी मिरचीने कलर खूप छान येतो भाजीचा. आणि आता मी मिक्सरमधून काढून घेते मसाला. थोडासा लसूण पण टाकते वरून आणि मिक्सरमधून मसाला तयार आहे आपला. आता तेल टाकते पॅनमध्ये, राई टाकलेली आहे, कढीपत्ता टाकलेला आहे थोडा. आता कांदा मसाला आणि काश्मीरी मिरची पेस्ट टाकूया आपण आणि छान परतून घ्यायचं आपल्याला तेलामध्ये मस्त. त्याच्यामध्ये आता आपण टोमॅटोची पेस्ट टाकणार आहे. आणि छान मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि त्याच्यामध्ये आता आपण शिजलेले छोले टाकणार आहे. आता जिरे पावडर, धणे पावडर आणि हळद आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. परत आपल्याला परतून घ्यायचं आहे छान मसाला, छोले. छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त आणि वरून थोडीशी कस्तुरी मेथी टाकायची आहे. छान उकळी आलेली भाजीला आपल्या मस्त आणि वरून आता कोथिंबीर टाकलेली मी. आणि इकडे नानसाठी मी दूध घेतलेलं आहे थोडंसं गरम, त्याच्यामध्ये साखर टाकलेली आहे आणि मीठ, खाण्याचा सोडा, बेकिंग पावडर आणि 1 कप मी मैदा घेतलेला आहे आणि 1 कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे.
दही टाकायचे 2-3 चमचे आणि ते मळून आपल्याला 15-20 मिनटं ठेवायचं आहे तसंच पीठ आणि त्याच्यानंतर नान तयार करायचे आपल्याला. इकडे आपले लाटून घेते आता नानला आणि वरून कोथिंबीर टाकते थोडी. त्याच्यावरून लाटणं फिरून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे कोथिंबीर पडणार नाही. आणि त्याच्या पाठीमागून आपल्याला पाणी लावायचं आहे. कुकरमध्ये करते मी. कुकर गरम करायला ठेवलेलं आहे गॅसवर आणि ते गरम झालेले आहे. आता बघा नान टाकलेलं आहे त्याच्यावर. दुसरा पण तयार केलेला आहे मी, तो पण टाकून घेतलेला आहे. अशा प्रकारे मस्त नान तयार करून घ्यायची आहे आपल्याला. आणि नान तयार आहे बघा. वरून आपण तेल टाकायचे, लावून घ्यायचे आहे वरती. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. परत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.